नमस्कार मंडळी, तर आज मी झणझणीत मटण रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी सांगणार आहे. तर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ टिप्ससह आहे. तर असा तर्रीदार मटण रस्सा कसा बनवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं की मटणाला तर्री कशामुळे येते हे खूप छान पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला मग झणझणीत कटाचा मटण रस्सा मटणाचं कालवण कसं बनवायचं याची रेसिपी पाहूया. इथे एक किलो मटण मी स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतले आणि ही मटणातली चरबी बाजूला काढलेली आहे. कधी पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही मटण आणताना तेव्हा थोडीशी चरबी बाजूला आणायची, ती कशासाठी पुढे बघा. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये ही सर्व चरबी घातलेली आहे. आता ह्या चरबीतलं संपूर्ण तेल निघेपर्यंत ही चरबी आपण परतून घेणार आहोत. तर असं का, तर आपण जेव्हा मटणाचं सप्पक करतो म्हणजे मटणाचं सूप करतो ना, तेव्हा एकही थेंब तेलाचा न वापरता जे ह्या चरबीतून तेल निघतं त्या तेलापासून आपण ते सूप बनवणार आहोत. त्यामुळे मटणाला खूप छान अशी चव येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तेलाचा वापर कमी होतो. आता बघा, चरबीतलं संपूर्ण तेल निघालेलं आहे आणि आता त्यामध्ये मी हळद घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक मोठा कांदा उभा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण मी छान मिक्स करून घेणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जी आपण चरबी तळून घेतलेली आहे ना, तर ती संपूर्ण त्याच्यातलं तेल निघाल्यानंतर ती बाजूला काढून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून तुम्ही खाऊ शकता. चवीला खूप सुंदर लागतं, नक्की ट्राय करा. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे. तर एक मोठा चमचा इतकी ही मी पेस्ट घातलेली आहे. आता ती सुद्धा आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात, म्हणजे कांद्यामध्ये परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर आता हे मटण आपण यामध्ये घालणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडत असेल, टिप्स आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, संपूर्ण मटण यामध्ये मी घातलेलं आहे. हे छान असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. बघा, मीडियम गॅसवर हे मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर कुकरला काहींचा समज असतो की कुकरला मटण टेस्टी होत नाही, परंतु जर कुकरला मटण करणार असाल तर अशा प्रकारे करा, चवीला खूप छान होणार हे मटण आणि रस देखील अगदी चविष्ट होणार. तर बघा, छान असा मसाल्यामध्ये आपण हे मटण परतून घेतलेलं आहे. आता ह्यावर एक ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर जवळपास एक तांब्याभर इतकं मी ह्या ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पाणी गरम होईपर्यंत ताट अजिबात काढायचं नाही, कारण जसं जसं हे पाणी गरम होत जातं तसं तसं खाली मटणाला पाणी सुटत जातं आणि त्या मटणामध्ये तो मसाला छान भिनला गेला ना तर ते मटणाला खूप सुंदर चव येते. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं मटणामध्ये मसाला भिनला गेला आहे. तर ह्याचं सूप खरंच खूप छान लागतं. तुमच्या घरात लहान मुलं किंवा वयस्कर मंडळी असतील ना तर त्यांच्यासाठी हे सूप नक्की काढून बघा. आता सूप कसं काढायचं तर बघा, असा मसाला आपण परतून घेतल्यानंतर हे जे गरम पाणी आहे ना ते गरम पाणी ह्या कुकरमध्ये ओतायचं. तर हे कितपत पाणी ओतायचं तर मटण बुडेपर्यंत पाणी ओतायचं. बघा बरोबर आपलं एक तांब्याबरोबर पाणी झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊयात आणि आता कुकरला झाकण लावायचं आणि मी पाच शिट्ट्या करून घेणार आहे. आता तुमचा कुकर किती शिट्ट्यांमध्ये मटण शिजवतो त्यावर डिपेंड करतं. काहींचा कुकर चार शिट्ट्यांमध्ये तर काहींचा पाच शिट्ट्यांमध्ये, तर ते कमी जास्त तुम्ही करू शकता. आता मसाल्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलेलं आहे, दोन कांदे चिरून घेतलेत आणि देठांसकट छान अशी मुठभर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे. आता थोडंसं पाणी घालून हा मसाला छान आपण बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त मसाला बारीक झालेला आहे. ह्यामध्ये अद्रक घातलेला नाही आहे कारण सप्पक आपण सूपमध्ये अद्रक घातलेला आहे. तर बघा आता मटण शिजलंय का बघूयात. तर कुकर छान असा थंड झाल्यानंतर म्हणजे शि झाकण निघेपर्यंत थंड करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकाल एकही थेंब तेलाचा न वापरता तरीसुद्धा सप्पकला देखील म्हणजे सुपाला देखील किती छान कट आलाय, तर्री आलेली आहे. मस्त असा भन्नाट वास सुटलाय बघा सूपचा आणि खूप छान सूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे सूप काढून घेऊ शकता आणि नंतर रश्श्यासाठी थोडंसं पाणी ॲडजस्ट करू शकता. तर मटण शिजलंय का बघूया. तर छानपैकी मटण शिजलेलं आहे. चला मग थोडाही वेळ न घालवता फोडणीची तयारी करूयात. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल घालत आहे. जो आपल्या तेलाच्या किटलीमध्ये चमचा असतो ना त्या चमच्याने दोन चमचे तेल. आणि आता तेल जास्त गरम न होता थोडंसं गरम झाल्यानंतर मी इथे पाववाटी इतका लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धी अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर सगळ्यात महत्त्वाचा हा आमचा घरगुती मसाला आहे बरं का, त्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला याचा वापर केलेला नाही. तुमचा जर घरगुती मसाला नसेल, विकतचा असेल ना, तर तुम्ही एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा गरम मसाला नक्की वापरा. तर बघा अगदी बारीक गॅसवर मस्त हा मसाला परतून घेतलेला आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण ह्यामध्ये घातलंय. आता इथे खूप महत्त्वाची टीप आहे बरं का ही, कारण तेलामध्ये जो आपण मसाला घातलाय ना ते मसाले घातल्यामुळे खूप छान रश्श्याला कट येतो, तर्री येते. हीच ती टिप्स आहे की मटणाच्या रस्स्याला कट कसा येतो म्हणजे तर्री कशी येते. तर जे काही तुमचे कोरडे मसाले आहेत ना ते तेलामध्ये घाला, ते व्यवस्थित परतून घ्या आणि त्यानंतर जे तुम्ही वाटण केलेलं आहे ते वाटण ह्यामध्ये घाला आणि आता ते वाटण छान असं ड्राय होईपर्यंत म्हणजे कोरडं होईपर्यंत परतून घ्या.
तर तुम्ही पाहू शकाल ओलसर असं वाटण आहे आपलं. तर आपण मसाला वाटताना जेवढं पाणी घातलेलं असतं ना तेवढं पाणी आटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकाल जसं जसं मसाल्यातलं पाणी आटत चाललंय तसा तसा मसाल्याला खूप सुंदर कलर येत चाललेला आहे. आता कलरसाठी म्हटलात तर तुम्ही थोडीशी काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता जर तुमचा विकतचा मसाला असेल तर. आता मसाला परतून झाल्यानंतर आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये जे आपण पाणी टाकलेलं ते पाणी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे आपण महिला की नाही थोडासुद्धा मसाला वाया जाऊन देत नाही. तर आता त्यानंतर बघा आपण कुकरमधलं हे सूप आणि मटण ह्या पातेल्यामध्ये घातलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल नुसतं मी आता नुकतंच घातलेलं आहे तर किती सुंदर असा कट आलेला आहे आणि कलर तर काय भन्नाट आला आहे बघा. आता मस्त पाच मिनिट हा रस्सा आपण खळखळून उकळून घेणार आहोत. तर गॅस मोठा करायचा आहे आणि छान हा रस्सा उकळून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकाल काय सुंदर कट आलेला आहे, काय सुंदर तर्री आलेली आहे. तर कट आणायची टिप्स तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. आणि अशा प्रकारे मटण रस्सा नक्की ट्राय करा. तर चला मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला पण करा की क्लिक, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.